नमस्कार, आज आपण ब्रेड कस्टर्ड पुडींग बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ब्रेड, इथे साखर, काजू आणि बदामाचे काप, दूध आणि कस्टर्ड पावडर लागणार आहे. आता इथे मी ब्रेडचे तुकडे करून घेतले आहेत आणि आता आपण तेलामध्ये ह्याला फ्राय करून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण ह्यात फ्राय करून घेऊया. आता आपला ब्रेड गोल्डन झालेला आहे, आता आपण हे काढून घेऊया. इथे मी पाव लिटर दूध घेतलं आहे. दूध तापवायला ठेवूया आपण आणि ते मी थंड दूध काढून घेतलेलं आहे. इथे मी थंड दूध घेतलेलं आहे. यात आपण दोन चमच कस्टर्ड पावडर टाकूया. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी दुधात दोन चमचे साखर टाकते. दूध आपलं तापलेलं आहे, साखर व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे.
आता ह्याच्यात आपली साखर व्यवस्थित मिसळून झालेली आहे. आता आपण यात कस्टर्ड मिळवलेलं दूध टाकायचं आहे ह्यात आणि ह्याला हलवत राहायचं आहे, कस्टर्ड खाली नाही तर चिटकतं. जसं जसं हे गरम होईल तसं तसं ह्याला थिकनेस पण येत जाईल. तुम्ही पाहू शकता कस्टर्ड आता आपलं थिक झालेलं आहे. हे बघा, आता इथे आपल्या कस्टर्डला एक बॉईल आलेला आहे. आपण गॅस बंद करूया. हे बघा, तुम्ही थिकनेस बघू शकता. आता आपण ह्याच्यात थोडेसे काजू बदाम टाकूया. आपल्या इथे पुडिंग तयार झालेलं आहे. आता आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे, तर आपण यावर याला मिक्स करूया. तयार आहे आपलं ब्रेड कस्टर्ड पुडींग.